idli vada किंवा pohe उपीट असे बरेच प्रकार तुम्ही खाल्ला असाल, पण आज जो मी तुम्हाला पौष्टिक व चवदार नाश्ता बनवून दाखवणार आहे, एकदा अवश्य बनवून पहा. घरातले प्रत्येकजण आवडीने खातील. तर चला मग व्हिडिओच्या सुरुवातीला आपण एक भाज्याचं मिश्रण बनवू. तर त्यासाठी इथं मी बारीक कापलेला एक लहान टमाटर व बारीक कापलेला अर्धा कांदा आणि बारीक चिरलेली एक लहान शिमला घेऊन बारीक कापलेलं थोडं गाजर, हवं तर तुम्ही गाजर खिसून वापरलात तरी चालेल. मग नंतर बारीक कापलेली 2 हिरवी मिरची व साधारण चिमूटभर काळी मिरे पावडर टाकून अर्धा लहान चमचा चाट मसाला टाकायचा आणि असेल तर थोडंसं ऑरिगेनो टाका, अन्यथा फक्त चाट मसाला वापरला तरी चालेल. आता शेवटी चवीपुरतं मीठ व थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून याला व्यवस्थित मिसळून घेऊ. तर याच्यात आपण ज्या भाज्या वापरले त्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरलात तरी काही हरकत नाही. तर या ठिकाणी आपलं भाज्याचं मिश्रण तयार आहे. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि हा नाश्ता आपण काही रवा किंवा कोणत्या प्रकारचं पीठ न वापरता बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी 1 कप साधे तांदूळ व पाव कप चण्याच्या डाळीला 2 तास भिजवून घेतलंय. जर तुम्हाला हा नाश्ता सकाळी लवकरात लवकर बनवायचा असेल तर रात्री भिजायला ठेवू शकता किंवा गरम पाण्यात भिजवला तरी लवकरात लवकर भिजतं. त्यामुळे तुमच्या सोयीनुसार डाळ तांदूळ भिजवून असं मिक्सरच्या भांड्यात काढा आणि साधारण पाव कप पाणी टाकून वाटायचं आहे. तर आता याला वाटून डायरेक्ट एका भांड्यात काढून घेऊ आणि काढल्यानंतर फक्त चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मिसळून घ्यायचं आहे. जर तुमचं बॅटर जास्त घट्ट असेल तर गरजेनुसार पाणी टाकून डोशाच्या पिठासारखं हे बॅटर बनवायचं आहे. मग शेवटी म्हणजे की नाश्ता बनवतेवेळी चिमूटभर खायचा सोडा टाकून परत मिसळून घ्यायचं. हवं तर तुम्ही याच्यापासून आप्पे किंवा डोसा देखील बनवू शकता, पण याच्यापासून मी उत्तप्पासारखा जाड नाश्ता बनवणार आहे. तर त्यासाठी अशा एखाद्या पॅनमध्ये एक लहान चमचा तेल टाकून तेल गरम झालं की थोडीशी पांढरी तीळ टाकायची. मग त्यानंतर त्यात एक पळी बॅटर ओतायचं. आणि हो, तुम्ही हा नाश्ता तव्यावर पण बनवू शकता. आता याच्यावर आपण जे भाज्याचं मिश्रण बनवलं होतं ते उत्तप्पासारखं असं पसरवून टाकायचं आहे, अगदी व्हिडिओ दिसतंय त्याप्रमाणे. आता आपण याला झाकू आणि मध्यम आचेवर 2 मिनिट भाजून घेऊ. 2 मिनिटानंतर म्हणजे की वरून असं पूर्णपणे सुकलं की थोडंसं तेल टाकू आणि दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या बाजूनेही भाजूया. तर असं हळूवार हाताने दाबत दाबत मिनिटभर भाजायचं आहे. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही छान भाजलंय, म्हणजे की आपला नाश्ता तयार आहे. तर अशा प्रकारचा नाश्ता बनवून तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता आणि कट करून मुलांच्या डब्याला पण देऊ शकता. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.